सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल तालुका शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीनं तहसील कार्यालयावर मोर्चा काढून निदर्शनं करण्यात आली. तसंच किती नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना शासनाची मदत मिळाली त्याची यादी द्यावी अशी मागणी आंदोलकांनी तहसीलदारांकडे केली. त्याबरोबरच अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांची तातडीनं नुकसान भरपाई देण्याच्या मागणीचं निवेदन तहसीलदार अमरदीप वाकडे यांना देण्यात आलं. कागल तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचं अतिवृष्टी आणि पुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याबाबत ठाकरे शिवसेनेनं कागल तहसीलदार कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करून किती शेतकऱ्यांना शासनानं मदत केली त्याची यादी द्यावी अशी मागणी आंदोलकांनी तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्याकडे केली. तसंच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याच्या मागणीचं निवेदन तहसीलदार वाकडे यांना देण्यात आलं. गेले 15 ते 20 दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस पडलाय. त्यामुळं सोयाबीन, भात, ऊस, भुईमूग यासह इतर पिकं पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी कर्ज काढून बियाणं, खतं, शेतीची मशागत केली आहे. अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झाल्यानं कर्ज कशी फेडायची या चिंतेत शेतकरी आहेत. त्यामुळे शासनानं त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी अजित मोडेकर, विद्याताई गिरी, म्हाळू करीकट्टे, प्रभाकर थोरात, अशोक पाटील, संदीप कांबळे, वैभव आडके, दिनकर लगारे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.